ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आता मनशांती. मंत्रिपद गेलं, वादाच्या भोवऱ्यात अडकले. आता धनंजय मुंडे इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात दाखल. मंत्रिपदाचा राजीनामा, संतोष देशमुख प्रकरणात होणारे गंभीर आरोप, करुणा शर्मांचे आरोप अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने वादाच्या भोवऱ्यात अडकलेले अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे आता मनशांतीकडे वळाले. धनंजय मुंडे आता इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात दाखल झाले. मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर त्यांचे खाते राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांना देण्यात आलं. त्यानंतर धनंजय मुंडे थेट विपश्यना करण्यासाठी इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात गेल्या 8 दिवसांपासून असल्याची माहिती समोर आली. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं क्रूर छायाचित्र आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंना अन्न व नागरी पुरवठा खात्याचा राजीनामा द्यावा लागला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले. राजीनाम्यानंतरही करुणा मुंडे यांच्या गंभीर व खळबळजनक आरोपांमुळे धनंजय मुंडे सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकले. दरम्यान राजीनाम्यानंतर अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना दिल्यानंतर मंत्रिमंडळात पुन्हा येण्याची मुंडेंची आशा मावळल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे आता इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात. मागील 8 दिवसांपासून अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे नाशिकमधील इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात दाखल झाले. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. नंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. सातत्याने ते वादाच्या भोवऱ्यात अडकले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात कॅबिनेट मंत्री मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी करण्यात आल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी 4 मार्च 2025 रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हत्या प्रकरणावर होऊन धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होत होती. यानंतर धनंजय मुंडे यांनी स्वतः ट्विट करत राजीनाम्याची घोषणा केली. दरम्यान घरगुती हिंसाचार प्रकरणात वांद्रे न्यायालयानेही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार मुंडे यांना दोषी ठरवत करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपयांची पोटगी द्यावी असे आदेश देखील दिले. घरगुती हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडे यांचा पाय खोलात गेल्याचं दिसलं. दरम्यान पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या खात्याची जबाबदारी अजित पवार गटाच्या छगन भुजबळांना दिल्यानंतर मंत्रिमंडळात येण्याची मुंडेंची आशा आता मावळल्याची चर्चा आहे. आता धनंजय मुंडे थेट विपश्यना केंद्रात दाखल झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्या. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.